या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे जानेवारी टू डिसेंबर मधील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत ते तेही त्यांचे विश्लेषण करून प्रॉपर. तर त्याच्यामधील पहिला दिवस आहे चार जानेवारी, जो की साजरा केला जातो जागतिक ब्रेल दिवस म्हणून. तर हा का सेलिब्रेट केला जातो, तर एकोणीसाव्या शतकातील फ्रान्समधील लुई ब्रेल हा जो शास्त्रज्ञ होता त्यांनी एका वर्णमालेचा शोध लावला, जी वर्णमाला ही अंध किंवा अंशतः दृष्टीहीन लोकांसाठी उपयोगात आजही आणली जाते. त्याच्यामुळे त्या दिवसाच्या स्मरणार्थ म्हणून किंवा या सगळ्या संदर्भाने चार जानेवारी हा जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याची सुरुवात दोन हजार एकोणीस पासून करण्यात आली. त्यानंतर सहा जानेवारी हा साजरा केला जातो पत्रकार दिन म्हणून. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे जे मराठी वृत्तपत्र होते ते सहा जानेवारी अठराशे ब्याऐंशी रोजी सुरू केले, म्हणून पत्रकार दिन साजरा केला जातो सहा जानेवारीला. परंतु बाळशास्त्री यांचा जो जन्मदिवस आहे तो दर्पण दिवस किंवा वृत्तपत्र दिवस म्हणून साजरा केला जातो. तर बाळशास्त्री जांभेकर आहेत, त्यांचे साहित्य कुठले कुठले, इंग्लंड देशाची बकर, मूळ परिणती गणित, आणि ते पहिले मराठी ग्रंथसमीक्षक होते. तसेच त्यांना आधुनिक महाराष्ट्राचे पहिले प्रबोधनकार म्हणून ओळखले जाते आणि ज्ञानेश्वरीची पहिली मुद्रित आवृत्ती त्यांनी निर्माण केली. त्यानंतर येतो नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिन. महात्मा गांधी हे दक्षिण आफ्रिकेवरून भारतात परत आले, तो दिवस नऊ जानेवारी म्हणून प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. महात्मा गांधींनी ज्या प्रकारे भारतामध्ये काम केलं त्याच प्रकारे त्यांनी दक्षिण दक्षिण आफ्रिकेमध्ये पण काम केलं, ज्याच्यामध्ये त्यांनी नाताळ इंडियन काँग्रेसची स्थापना केली व इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र दक्षिण आफ्रिकेमध्ये सुरू केलं. त्यानंतर बारा जानेवारी हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. युवा म्हणजे युथ जे आहेत त्यांचे आयडियल किंवा आदर्श आदर्श म्हणून स्वामी विवेकानंद यांना मानलं जातं. त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. I am socialist हे स्वामी विवेकानंदाचे पुस्तक आहे, ज्यांनी एक मे अठराशे सत्त्याण्णवला रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्यानंतर आहे चौदा जानेवारी हा भूगोल दिवस म्हणून साजरा केला जातो. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. इंदिरा गांधींनी भारताच्या पहिला महिला पंतप्रधान म्हणून या दिवशी शपथ घेतली, म्हणून चौदा जानेवारी हा राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. आणि याची जी सुरुवात होती ती महिला आणि बालविकास मंत्रालयाने केली. त्यानंतर आहे पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिन. भारतीय संविधान लागू करण्याच्या आधी, भारतीय संविधान सव्वीस जानेवारी लागू करण्याच्या आधी म्हणजे एक दिवस आधी पंधरा जानेवारी एकोणीसशे पन्नासला निवडणूक आयोगाची स्थापना केली.
निवडणूक आयोगाची स्थापना केली म्हणून हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर एकोणतीस जानेवारी जागतिक कुष्ठरोग दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर तीस जानेवारी हुतात्मा दिन. मोहनदास करमचंद गांधी यांची हत्या झाली तो हा दिवस होता म्हणून तो हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर दोन फेब्रुवारीला जागतिक पाणथळ दिवस. दोन जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी इराणमधील म्हणजे इराण हा जो देश आहे तिथे रामसर येथे पाणथळ भूभागावरील अधिवेशन स्वीकारण्याची तारीख म्हणून चिन्हांकित करतो. हा जो दिवस आहे तो पहिल्यांदा एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये साजरा केला गेला. त्यानंतर आहे चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिन. त्याची सुरुवात झाली चार फेब्रुवारी दोन हजार रोजी पॅरिस येथील कर्करोग शिखर परिषदेत. त्यानंतर आहे तेवीस फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस. हा दिवस युनेस्कोने तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी आपल्या छत्तीसाव्या परिषदेदरम्यान नियुक्त केला. वीस फेब्रुवारीला जागतिक सामाजिक न्याय दिन. युनायटेड नेशन राज्याच्या सदस्यांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सात रोजी हा दिवस घोषित केला, पण तो पहिल्यांदा दोन हजार नऊ मध्ये साजरा केला गेला. त्यानंतर एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. युनेस्कोने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हा दिवस घोषित केला, परंतु तो ॲक्च्युअल मध्ये दोन हजार मध्ये साजरा करण्यात आला. म्हणजे पहिला जो मातृभाषा दिवस होता तो कधी सेलिब्रेट केला? एकवीस फेब्रुवारी दोन हजार रोजी. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. चंद्रशेखर व्यंकट रामन हे जे वैज्ञानिक होते त्यांनी रामन इफेक्टची घोषणा अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस ला केली, म्हणून हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर मार्च मधील दिवस आहेत. एक मार्च हा नागरी संरक्षण दिवस म्हणून साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय नागरी संरक्षण संघटनाद्वारे एकोणीसशे नव्वद मध्ये ह्या दिनाचा समावेश करण्यात आला. त्यानंतर जागतिक वन्य दिन हा तीन मार्च रोजी साजरा केला जातो. वीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी आपल्या अडुसष्टाव्या अधिवेशनात संयुक्त राष्ट्राच्या महासभेने हा दिवस म्हणजे तीन मार्च हा दिवस जागतिक वन्य दिन म्हणून घोषित केला. त्यानंतर आहे चार मार्च राष्ट्रीय सुरक्षा दिन. चार मार्च एकोणीसशे सहासष्ट रोजी कामगार मंत्रालयाने राष्ट्रीय सुरक्षा परिषद स्थापन केली. ओके, कामगार मंत्रालय आहे त्यांनी काय केली? राष्ट्रीय सुरक्षा परिषद स्थापन केली आणि या संघटनेने एकोणीसशे बहात्तर मध्ये चार मार्च हा राष्ट्रीय सुरक्षा दिन म्हणून साजरा केला. त्यानंतर आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन. आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर साली युनायटेड नेशनने ह्या दिवसाची सुरुवात केली. महिला दिन हा एक इम्पॉर्टंट दिवस आहे. त्यानंतर सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये देशात पहिल्यांदा तोंडातून पोलिओ लसीचा पहिला डोस देण्यात आला आणि याच दिवशी सरकारने भारत देश पोलिओ मुक्त करण्यासाठी पल्स पोलिओ मोहीम होती ती सुरू केली. त्यानंतर एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस. संयुक्त राष्ट्रसंघाने अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार बाराला जागतिक वन दिवस साजरा केल्याचा ठराव मंजूर केला आणि दोन हजार तेरा साली पहिल्यांदा एकवीस मार्च हा दिवस जागतिक वनीकरण दिवस म्हणून साजरा करण्यात आला. त्यानंतर तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. जागतिक हवामान दिवसाची सुरुवात एकोणीसशे एकसष्ट मध्ये जागतिक हवामान संघटनेच्या निर्मितीच्या स्मरणात सुरू झाली आणि जागतिक हवामान संघटना दिवस म्हणजे निर्मितीचा दिवस सॉरी जागतिक हवामान संघटना दिवस तेवीस मार्च एकोणीसशे पन्नास. चोवीस मार्चला जागतिक क्षय दिवस. अठराशे ब्याऐंशी साली चोवीस मार्च रोजी डॉक्टर रॉबर्ट कोच यांनी क्षयरोगाला कारणीभूत असणाऱ्या बॅक्टेरियाचा शोध लावला. त्याच्या स्मरणात म्हणून चोवीस मार्च हा जागतिक क्षय दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर बावीस मार्चला जागतिक जल दिवस. संयुक्त राष्ट्रसंघाने बावीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णवला पहिला जल दिवस साजरा केला. त्यानंतर एप्रिल महिन्यातले सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन एकोणीसशे पन्नास, सात एप्रिल एकोणीसशे पन्नास पासून हा दिवस साजरा केला गेला. बावीस मार्च जागतिक वसुंधरा दिन एकोणीसशे सत्तर सालापासून जागतिक वसुंधरा दिवस साजरा केला जातो, म्हणजे मदर अर्थ डे. त्यानंतर एक मे महाराष्ट्र दिन, आंतरराष्ट्रीय कामगार दिन. एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला म्हणून महाराष्ट्र दिन. आणि भारतात चेन्नईमध्ये एकोणीसशे तेवीस मध्ये पहिला कामगार दिन साजरा करण्यात आला, आंतरराष्ट्रीय कामगार दिन एक मेला. तीन मेला जागतिक ऊर्जा दिन, ज्याची सुरुवात झाली दोन हजार एक सालापासून. त्यानंतर आहे आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये League of the Red Cross सोसायटीच्या बोर्ड ऑफ गव्हर्नर्सने रेड क्रॉस आणि International Committee of the Red क्रॉसचे संस्थापक, म्हणजे हे ज्या दोन्ही संस्था आहेत त्याचे जे संस्थापक होते हेनरी ड्युनेट यांची जयंती साजरी करण्याचा प्रस्ताव केला आणि ती जयंती तेव्हापासून जागतिक रोड रेड क्रॉस दिवस आठ मे रोजी साजरी केली जाते किंवा तो दिवस जागतिक रेड क्रॉस दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. पोखरण अणुचाचणीची घटना साजरी करण्यासाठी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस अकरा मेला साजरा केला जातो. त्यानंतर पंधरा मे जागतिक कुटुंब दिवस एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये संयुक्त राष्ट्र संघाने जाहीर केला आणि त्याचं ऍक्च्युअल इम्प्लिमेंटेशन म्हणजे तो साजरा केला पंधरा मे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये. एकवीस मे राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिवस. तर एकवीस मे रोजी भारताचे जे पंतप्रधान होते राजीव गांधी यांची हत्या झाली. त्या दिवशी त्या त्या हत्येनंतर एकवीस मे हा दिवस राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो. एकतीस मे जागतिक तंबाखू विरोधी दिन एकोणीसशे सत्याऐंशी पासून हा दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. त्यानंतर दहा जून जागतिक नेत्रदान दिवस. डॉक्टर रामचंद्र भालचंद्र यांनी खूप साऱ्या जे काही अंध लोक होते त्यांच्यावरती शस्त्रक्रिया केले, त्यामुळे या डॉक्टरांच्या स्मरणार्थ दहा जून हा नेत्रदान दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांचा जो जन्मदिवस आणि मृत्यू दिवस हा दोन्हीही दहा जूनच आहे. त्यानंतर चौदा जून जागतिक रक्तदान दिन. डॉक्टर कार्ल लँडस्टीनर यांनी रक्तगटाचा शोध लावला, म्हणजे आपल्याकडे जे रक्तगट आहेत त्याचा शोध आहे तो ह्यांनी डॉक्टर कार्ल लँडस्टीनर यांनी लावला, म्हणून त्यांचा जन्मदिवस हा जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर चार जून जागतिक बाल कामगार विरोधी दिन. जागतिक बाल कामगार विरोधी दिनाची सुरुवात आंतरराष्ट्रीय कामगार संघटना यांनी बारा जून दोन हजार दोन रोजी केली. पाच जून जागतिक पर्यावरण दिन एकोणीसशे त्र्या एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये पहिल्यांदा आयोजित करण्यात आला. त्यानंतर आहे पंधरा सेलिब्रेट केला जातो. त्यानंतर सोळा सव्वीस जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन. अंमली पदार्थ आणि पदार्थांच्या प्रतिबंधासाठी युनायटेड नेशन जनरल असेंब्लीने सात डिसेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशीला ठराव मंजूर केला आणि तेव्हापासून दरवर्षी अंमली पदार्थाच्या सेवनाच्या दुष्परिणामाबद्दल लोकांना जागरूक करण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो, ज्याची तारीख आहे सव्वीस जून. त्यानंतर अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन. अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी जगाने पाच अब्ज लोकसंख्येचा आकडा पार केला, त्यामुळे एकोणीसशे एकोणनव्वद पासून हा दिवस साजरा केला जातो. लोकांमध्ये कुटुंब नियोजन, लिंग समानता, दारिद्र्य, मातृस्वास्थ्य, मानवी हक्काबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो किंवा या दिवसाचे उद्देश तेच आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन. सव्वीस जुलैला कारगिल विजय दिन. सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी भारतीय लष्कराने कारगिलमध्ये विजयी झेंडा फडकवला. त्या दिवसाच्या स्मरणार्थ सव्वीस जुलै हा कारगिल दिवस म्हणून विजय दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर आहे सहा ऑगस्ट जागतिक शांतता दिन. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धानंतर सर्व राष्ट्रांनी एकत्र येत एकोणीसशे एक्क्याऐंशी ह्या दिवसाची स्थापना केली. म्हणजे थोडक्यात पहिला आणि दुसरा महायुद्ध झाल्यानंतर शांततेची गरज वाटू लागली आणि त्यासाठी सर्व राष्ट्रांनी एकत्र येऊन एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून सहा ऑगस्ट हा जागतिक शांतता दिन म्हणून घोषित केला. एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांची जी जयंती होती ती राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरी केली जाते. त्यानंतर आहे पाच सप्टेंबर शिक्षक दिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जो जन्मदिवस आहे पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षण दिन म्हणून शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आठ सप्टेंबर जागतिक साक्षरता दिन. लोकांना शिक्षणाविषयी जागरूक करण्यासाठी आणि ही जी मूलभूत गरज आहे शिक्षण या याकडे जगातील लोकांचे लक्ष वेधण्यासाठी युनेस्कोने सात नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी प्रथमच जागतिक साक्षरता दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून आठ सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट पासून जागतिक साक्षरता दिन हा आठ सप्टेंबरला साजरा केला जातो. त्यानंतर सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस. ओझोन थराचे संवर्धन व्हावे आणि एक यासाठी एकोणीस डिसेंबर एकोणीसशे चौसष्ट रोजी संयुक्त राष्ट्राच्या सभेने सोळा सप्टेंबर हा दिवस जागतिक ओझोन दिन म्हणून घोषित केला आणि एकोणीसशे चौसष्ट सालापासून दरवर्षी जागतिक ओझोन दिन साजरा केला जातो. त्यानंतर सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिन. एकोणीसशे ऐंशी पासून जागतिक पर्यटन दिन ह्याच दिवशी साजरा करण्यास सुरुवात झाली, कारण संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संस्थेने म्हणजे U N W T O म्हणजे याची जी स्थापना होती ती एकोणीसशे सत्तर कुठली? संयुक्त राष्ट्राची जागतिक पर्यटन संस्था याची स्थापना एकोणीसशे सत्तर साली या दिवशी झाली, म्हणून सत्तावीस सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन म्हणून साजरा केला जातो. त्याची सुरुवात एकोणीसशे ऐंशी पासून झाली. आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिन. हवाई दलाची स्थापना झाली आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस साली, त्यामुळे हा दिवस जागतिक वायुसेना दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर नऊ ऑक्टोबर जागतिक टपाल दिन. नऊ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर पासून हा दिवस साजरा केला जातो. सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिन म्हणजे वर्ल्ड फूड डे. संयुक्त राष्ट्राच्या अन्न आणि कृषी संघटनेची स्थापना प्रथमच एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये झाली आणि उपासमारीवर कारवाई करणे हा या संघटनेचा उद्देश होता. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये पहिल्यांदा जागतिक अन्न दिन साजरा करण्यात आला. त्यानंतर एकतीस ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस. आपल्या देशाचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांनी स्वातंत्र्यानंतर देशाच्या एकतेसाठी खास प्रयत्न केले होते, त्यांची जी जयंती असते तो दिवस राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर आहे एकोणीस नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिन. शिक्षक दिन वेगळा आणि शिक्षण दिन वेगळा. अकरा सप्टेंबर दोन हजार आठ रोजी केंद्र सरकार सरकारने देशाचे महान स्वातंत्र्य सेनानी प्रख्यात शिक्षणतज्ञ मौलाना अब्दुल कलाम आझाद यांची जी जयंती होती अकरा नोव्हेंबर हा राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर एक डिसेंबर जागतिक एड्स प्रतिबंधन दिन. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून ह्या दिवसाची सुरुवात केली गेली. दोन डिसेंबर आंतरराष्ट्रीय संगणक साक्षर दिन. भारतीय संगणक company N I I T मार्फत या दिवसाची स्थापना करण्यात आली. जागतिक संगणक साक्षरता दिन दोन हजार एक साली पहिल्यांदा साजरा करण्यात आला. त्यानंतर चार डिसेंबर हा नौदल दिवस म्हणून साजरा केला जातो. जगातील नौदलांचा इतिहास म्हणजे चार डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर साली कराची बंदरावर आपल्या नौदलाने जी कारवाई केली किंवा एक धाडसी हल्ला केला त्याच्या स्मरणार्थ चार डिसेंबर हा नौदल दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर सात डिसेंबर ध्वज दिन. या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताचा राष्ट्रध्वज म्हणून राष्ट्रध्वज म्हणून तिरंगा स्वीकारण्यात आला, म्हणून सात सात डिसेंबर हा ध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर आहे आठ डिसेंबर जागतिक मतिमंद दिन. त्यानंतर दहा डिसेंबर मानवी हक्क दिन. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये मानवी हक्काची सार्वत्रिक घोषणा स्वीकारली. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिन. दिग्गज दिग्गज गणितज्ञ रामानुजन यांच्या स्मरणार्थ बावीस डिसेंबर त्यांचा वाढदिवस किंवा त्यांची जी जयंती असते ते राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करण्यात येते. त्यानंतर तेवीस डिसेंबर किसान दिवस. देशाचे माजी पंतप्रधान आणि शेतकरी नेते चरण सिंह यांच्या जन्मदिवशी यांची जयंती किंवा जन्मदिवस म्हणून किसान दिवस साजरा कर करण्यात येतो तेवीस डिसेंबरला. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय उपभोक्ता दिवस किंवा ग्राहक दिवस. या दिवशी ग्राहक संरक्षण कायदा म्हणजे चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी ग्राहक संरक्षण कायदा तयार करण्यात आला, म्हणून हा दिवस राष्ट्रीय उपभोक्ता दिवस किंवा ग्राहक दिवस म्हणून साजरा केला जातो. अशा प्रकारे आपण सर्व महत्त्वाचे दिवस याच्यामध्ये बघितलेले आहेत. जर तुम्हाला आपलं लेक्चर आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.